या ठिकाणी माझ्या पाठीमागं गेल्या वयाच्या 60 वर्षाचे आजोबा आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं काय हे ते म्हणजे परिस्थिती होती. आजोबा, किती वर्षापासून तुम्ही इथं राहताय?
माझा हे तर येऊन तुला सांगतो, 72च्या पुढे बी 2 वर्ष, 2-3 वर्ष पुढे होतो आम्ही. 72च्या पुढे होतो.
म्हणजे तुम्ही 72 साली इथं आलात.
इथं आलोय.
तुम्ही जे जमीन कसून खाताय?
इथं जमीन कसून खातो साहेब. कसून खात असताना जर आम्ही जर दगड, मोठी मोठी दगड काढली ती बघ, डोंगरावानी दगड इथं दगड काढली ती साहेब, चांगलं केलं राहणं. आणि आता असं व्हायला लागलं. मग आम्ही भारतातलेच आहेत, आम्ही काय पाकिस्तानमधले नाही तर आम्ही भारतातलेच माणसं आहेत साहेब. हा, आम्ही भारतातलेच माणसं आहेत, आम्ही काय पाकिस्तानमधले नाही तर काय आम्ही आमचं बी जीवन तुमच्यावानीच आहे आणि तुमचंही जीवन आमच्यावानीच आहे. पण फक्त एवढंच एक आमचं सांगणं आहे, तुम्हाला नोकरी आहेत, तुमचे लेकरं बाळं शिकते ती. आमचे लेकरं बाळं डोंगरावर काढलेले तर डोंगरावर खाकी कापड बघितलं की डोंगरावर पळून शेण जाते. आमच्या जातीला कुठे शाळा आहे का? कुठे शिक्षण आहे का? कुठे मंत्री झालेला बघितला का? मग आम्ही जगायचं कशावर? कशावर आम्ही जगायचं?
बाबांनी खूप महत्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की आमच्या समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.